आजच्या धावपळीच्या जीवनात ताण, अपयश, भावनिक आघात, नातेसंबंधातील दुरावा, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू अशा अनेक कारणांनी मन उदास होते. हे उदासीन्य काही काळापुरते असते आणि जीवन पुन्हा आपल्या मूळ रेषेवर येते. परंतु काही वेळा हेच औदासीन्य दीर्घकाळ टिकते आणि त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. भारतात मानसिक आजार म्हटले की लगेच वेडेपणा किंवा पागलपणा अशीच कल्पना केली जाते. पण डिप्रेशनसारखा आजारही केवळ मानसिक कमजोरी नाही, तर तो शरीरातील रासायनिक असमतोलामुळे होणारा आजार आहे. तो डायबिटीज किंवा बीपीसारखा उपचारक्षम आहे, हे समाजाने समजून घेणे आवश्यक आहे. डिप्रेशन म्हणजे जीवनावर काळा ढग दाटून येणे. व्यक्तीला स्वतःबद्दल निरुपयोगीपणाची भावना येते. भविष्य काळोखात गेलेले दिसते. जगण्यात काहीच अर्थ नाही असे वाटते. मन खिन्न होते, आंतरिक ऊर्जा संपल्यासारखी भासते आणि हळूहळू जीवन नीरस होऊन जाते. याच टप्प्यावर आत्महत्येचे विचार डोकावू लागतात. डिप्रेशनची लक्षणे सहज लक्षात येऊ शकतात. झोप न येणे किंवा खूप लवकर जाग येणे, भूक कमी होणे, वजन घटणे, थकवा जाणवणे, सतत उदास वाटणे, पूर्वी आवडणाऱ्या गोष्टींमध्ये रस न उरणे, सारखी चिडचिड होणे. काही जण मात्र उलट बेचैन होतात, सतत येरझाऱ्या घालतात, एका जागेवर बसत नाहीत. ही लक्षणे दोन तीन आठवड्यांपेक्षा जास्त काळ राहिली तर त्वरित तपासणी गरजेची आहे. जगभरात डिप्रेशन हा सर्वात जास्त आढळणारा मानसिक विकार आहे. दहा ते एकवीस टक्के लोकांना हा त्रास होतो आणि विशेष म्हणजे स्त्रियांमध्ये पुरुषांच्या तुलनेत हा आजार दुपटीने अधिक आढळतो. तरीही त्यांच्या वेदना केवळ भावुकपणा किंवा थकवा म्हणून झटकून टाकल्या जातात, ही मोठी शोकांतिका आहे. डिप्रेशनचे उपचार निश्चित उपलब्ध आहेत. अँटीडिप्रेसंट औषधी योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतली तर परिणामकारक ठरतात. या औषधांचा परिणाम दिसायला सहा ते आठ आठवडे लागतात, पण हा आजार पूर्णपणे नियंत्रणात आणता येतो. तसेच कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी किंवा आर ई टी सारखे मानसोपचार रुग्णाला नकारात्मक विचारांवर मात करण्याचे बळ देतात. कुटुंबियांचा आणि मित्रांचा आधार हेही या उपचारात महत्त्वाचे औषध ठरते. मानसिक शांततेसाठी साधे उपायही उपयुक्त ठरतात. दिवसाची सुरुवात प्रार्थना, ध्यान, मंत्रोच्चार किंवा संगीतानी करणे, सकारात्मक घटनांवर लक्ष केंद्रित करणे, आवडीचे छंद जोपासणे, दीर्घ श्वसनाचे सराव करणे हे उपाय मनाला स्थिर करतात, ताण कमी करतात आणि जीवनात पुन्हा एकदा आनंदाची किरणे आणतात. डिप्रेशन ही काळोखाची रात्र असली तरी सकाळी सूर्योदय हमखास होतो. म्हणूनच मनाला समजावणे गरजेचे आहे. मन करा रे प्रसन्न.